महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
नांगुर्लेवाडी जनमन योजनेतून पहिली अंगणवाडी sudhakar ghare यांच्या हस्ते लोकार्पण. karjat तालुक्यातील पळसदरी ग्रामपंचायत हद्दीतील नांगुर्ले आदिवासी वाडीत लहान मुलांसाठी शिक्षण आणि पोषणाची नवी सोय उपलब्ध झाली आहे. प्रधानमंत्री जनमन योजना आणि I C D S अंतर्गत महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांच्या माध्यमातून मंजूर झालेली तालुक्यातील पहिली अंगणवाडी रविवार दिनांक दोन नोव्हेंबर रोजी उद्घाटन करण्यात आले. हा लोकार्पण सोहळा raigad जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष sudhakar ghare यांच्या हस्ते पार पडला. आदिवासी वस्तींमध्ये आतापर्यंत अंगणवाडीची सुविधा नसल्याने लहान मुले शिक्षणासोबत पोषण आहारापासूनही वंचित होती. हा विषय स्थानिकांनी माजी उपाध्यक्ष घारे यांच्या निदर्शनास आणताच त्यांनी पाठपुरावा करत ही सुविधा साकार करण्यास पुढाकार घेतला. karjat तालुक्यात मंजूर झालेल्या अंगणवाड्यांपैकी सर्वात प्रथम पूर्ण झाली ती नांगुर्लेवाडीची अंगणवाडी. या कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस राजेंद्र निगुडकर, karjat खालापूर महिला संघटक पूजाताई सुर्वे, माजी पंचायत समिती सदस्य रवींद्र देशमुख, माजी सरपंच जयेंद्र देशमुख, सुरेश शिर्के, भरत कदम, अजय पवार, नंदकुमार धामनसे, पारस कदम, अविनाश म्हामले, अजित पवार आदी मान्यवर उपस्थित होते. परिसरातील महिला आणि ग्रामस्थ या मोठ्या संख्येनं उपस्थित राहिले. अंगणवाडीद्वारे सहा वर्षांखालील मुलांना पोषक आहार, आरोग्य तपासणी, लसीकरण, पूर्व प्राथमिक शिक्षणाची सोय उपलब्ध होणार आहे. तसेच गर्भवती आणि स्तनदा मातांसाठी आरोग्यविषयक मदत आणि मार्गदर्शन मिळणार आहे. प्रधानमंत्री जनमन योजनेचा उद्देश विशेष मागास आदिवासी जमातीपर्यंत शासनाच्या सुविधा पोहोचवणे हा आहे. त्याच उद्देशाची पूर्तता या उपक्रमातून होत असल्याचं सांगण्यात येत आहे. नांगुर्लेवाडीतील या अंगणवाडीच्या सुरुवातीमुळे मुलांच्या शिक्षणाचा पाया मजबूत होणार असून त्यांचे भविष्य उज्ज्वल होण्यास यातून नक्कीच हातभार लागेल अशी सगळ्यांची भावना आहे. आदिवासी वस्तीतील प्रत्येक मुलापर्यंत शिक्षण आणि पोषण पोहोचवणे हे आमचे ध्येय आहे, असे sudhakar ghare यांनी यावेळी सांगितले आहे. स्थानिक ग्रामस्थांनी समाधान व्यक्त करत भविष्यात आणखी सुविधा उपलब्ध व्हाव्यात अशी अपेक्षा मांडली. महाराष्ट्र माझासाठी jagdish dagade, कर raigad, karjat.
त्याचे उद्घाटन होतं, आपण काय सांगाल? आदितीताई यांच्या माध्यमातून झालेलं आहे.
पळसदरी ग्रामपंचायतीमधील नांगुर्ले आदिवासी वाडीमध्ये महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून आणि आदरणीय आमच्या नेत्या आदितीताई तटकरे यांच्या प्रयत्नाने जनगणमन या योजनेतून ही पल नांगुर्ल्याची अंगणवाडी मंजूर करून घेतली आणि तिचं आज काम पूर्ण झालेलं आहे. तिचं उद्घाटन करण्यासाठी मी आणि आमचे सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व प्रमुख मंडळी या उद्घाटनासाठी उपस्थित होते आणि एक चांगली इमारत या आदिवासी वाडीमध्ये झाली. मला पूर्ण या आदिवासी वाडीतील मंडळींचा आणि जे ठेकेदार होते आणि आमचे सर्व ग्रामस्थ होते यांचं मनापासून त्यांना धन्यवाद द्यायचा आहे. आणि या चांगल्या अंगणवाडी या वाडीमध्ये झाल्यामुळं अनेक वर्ष अंगणवाडीपासून ही आदिवासी वाडी वंचित होती. तिथल्या लोकांची अनेक वेळा मागणी होती की आम्हाला आमच्या आदिवासी वाडीमध्ये आमच्या मुलांसाठी, आमच्या मुलांच्या शिक्षणासाठी आणि त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी एक अंगणवाडीची आवश्यकता आहे. ती अंगणवाडी आमच्या आदितीताई तटकरे यांच्या माध्यमातून आणि आमच्या सर्व नेते मंडळींच्या माध्यमातून आम्ही ती मंजूर करून आज त्याचं काम पूर्ण झालेलं आहे.
भाऊ, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अ, निमित्त आता आपण राष्ट्रवादी आणि ठाकरे गट एकत्र आलेले आहात. नेमकी काय रणनीती ठरलेली आहे आणि आगामी निवडणुकीत अ, आपण कशा प्रकारे अ, निवडणुकीला सामोरे जाणार आहात?
आपल्या सर्वांना माहीत आहे, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेचं पडघम वाजलेलं आहे आणि त्यासाठी प्रत्येक पक्ष तयारी करतोय. karjat तालुक्यामध्ये सुद्धा त्याच पद्धतीने आम्ही karjat परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून कुठल्या पक्षाची आघाडी म्हणण्यापेक्षा जो जो पक्ष आमच्याबरोबर येईल त्या पक्षांना सोबत घेऊन पक्षाची संघटन एकत्र करून आणि कर्जतचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आम्ही अनेक पक्षांच्या सोबत येऊन जे इथे माजलेले पक्ष आहेत यांना खऱ्या अर्थाने कुठेतरी थांबवणं गरजेचं आहे आणि आपल्या karjat तालुक्याचा आणि karjat मतदारसंघाचा सर्वांगीण विकास होणं गरजेचं आहे. यासाठी आम्ही सर्व पक्षांना एकत्रित घेऊन आम्ही आघाडी आघाडीच्या माध्यम
भाऊ, भारतीय जनता पार्टीने युतीची अधिकृत घोषणा अजूनही केलेली नाही. कदाचित ते शिंदे गटासोबत जातील, नाही जातील किंवा कदाचित ते पर्यायाने आपल्या परिवर्तन आघाडीत सामील होतील. आपण कशा दृष्टीने पाहता?
महायुतीमध्ये चार पक्ष काम करत आहेत. त्यामध्ये भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी असेल, शिंदे शिंदे शिवसेना असेल, आर पी आय असेल. त्यामध्ये महायुती कशा पद्धतीने होते हे वरिष्ठ नेते असतील, भाजपचे आदरणीय फडणवीस साहेब असतील, राष्ट्रवादीचे आदरणीय अजितदादा असतील, शिवसेनेचे आदरणीय शिंदे साहेब असतील, हा तो निर्णय घेतील. त्यांचा जो निर्णय असेल त्या निर्णयाला आम्ही नक्कीच त्यांचा आदर करू.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.